श्री swamisamartha, जय जय swamisamartha. कशा सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, नेहमी अशा कमेंट्स येतात की ताई आमच्या घरामध्ये कंटिन्यू वादविवाद, कंटिन्यू कलह चालू आहे, तर हे वादविवाद कलह थांबण्यासाठी काहीतरी उपाय सांग. त्याचप्रमाणे आमच्या घरामध्ये माता लक्ष्मी ही स्थिर रूपाने वास्तव्यच करत नाही. अगदी आम्ही रात्रीचा दिवस करतोय, भरपूर कष्ट घेतोय, परंतु तरीही आमच्या घरामध्ये जी लक्ष्मी माता आहे ती स्थिर रूपाने वास करत नाही. लक्ष्मी मातेने स्थिर रूपाने आमच्या घरामध्ये वास करावा यासाठी काहीतरी उपाय सांग किंवा काहीतरी तोडगा सांग. पहा, यासाठी आपण स्वतःच कारणीभूत आहे. आता तुम्ही म्हणाल ताई असं कसं गं? तर याचं कारण असं की ज्या घरामध्ये कंटिन्यू वादविवाद, कंटिन्यू कलह, कंटिन्यू आजारपण, कंटिन्यू एकमेकांची तोंड दुसरीकडे, कंटिन्यू निगेटिव्हिटी असते, त्या घरामध्ये माता लक्ष्मी क्षणभरसुद्धा वास्तव्य करत नाही. भलेही तुमच्या घरामध्ये किती प्रचंड वेगाने माता लक्ष्मी येऊ द्या, अमर्याद स्वरूपामध्ये माता लक्ष्मी येऊ द्या, परंतु ती स्थिर रूपाने तुमच्या घरामध्ये वास्तव्य करणारच नाही. याचं कारण असं आहे की माता लक्ष्मीला शांतता, त्याचप्रमाणे स्वच्छता ही अतिशय प्रिय आहे. त्याचप्रमाणे नामस्मरण, तिची सेवा ही प्रिय आहे. आपण सेवा करू, स्वच्छता करू, परंतु आपल्या घरामध्ये जे कलहाचं वातावरण आहे, जे वादविवादाचं वातावरण आहे, ते कसं थांबवणार? तर हे थांबवण्यासाठी आजचा हा जो उपाय आहे खूप महत्त्वाचा आणि खूप जालीम असा उपाय आहे. हा उपाय जर केला तर निश्चितच तुमच्या घरामध्ये वडील मुलाबरोबर बोलत नाही, सासू सुनेचं पटत नाही, नणंद भाऊजाईचं पटत नाही किंवा भावाभावांचं पटत नाही, कंटिन्यू कलह किंवा नवरा बायकोचं पटत नाही, सर्वात महत्त्वाचं राहिलं नवरा बायकोचं पटत नाही, छोट्या मोठ्या कारणावरून मोठमोठे वादविवाद होत राहतात, कंटिन्यू कलह होत राहतात. हे सर्व स्टॉप करण्यासाठी आजचा उपाय आहे. आता तुम्ही म्हणाल ताई स्टॉप कसं होणार, स्वभावाला औषध नाही. मान्य आहे, स्वभावाला औषध नाही, परंतु हा स्वभाव आपण सेवा, तोडगे, उपाय करून बदलू शकतो. स्वभाव बदलणं अशक्य गोष्ट नाहीये. स्वभावालाही औषध निर्माण करता येतं. कलियुग आहे, कलियुगामध्ये सर्व काही शक्य आहे. तर उपाय सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत चला, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत निश्चित पोहोचली जाईल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. हा जो उपाय आहे हा उपाय कधी करायचा? तर हा आजचा जो उपाय आहे हा उपाय तुम्हाला सोमवारी करायचा आहे. कोणत्याही सोमवारी जरी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल, काहीही हरकत नाही. एकदा उपाय करायचा विसरून जायचं, पण ह्या उपायाचा जो इफेक्ट आहे हे वर्षानुवर्षे चालणारा असा इफेक्ट आहे, म्हणून हा उपाय तुम्हाला करायचा करायचा करायचाच आहे. यामुळे तुमच्या घरात माता लक्ष्मी स्थिर रूपाने वास करेल, तुमच्या घरातील अवलक्ष्मी निघून जाईल, कुणाचीही नजर दोष लागणार नाही. कोणी कितीही बाधा करण्याचा प्रयत्न करू द्या, कितीही पीडा करण्याचा प्रयत्न करू द्या, कोणत्याही समस्या तुमच्या जीवनामध्ये डोकवणार नाहीत आणि कोणी कितीही काही काळी जादू, काळा टोणा काही करू द्या हो, कसलाच इफेक्ट तुमच्या जीवनावरती इतकुसाही होणार नाही. इतका छान हा उपाय आहे. उपायासाठी साहित्य काय लागणार आहे ते सर्वप्रथम सांगते. तर उपायासाठी तुम्हाला लागणार आहे एकमुखी रुद्राक्ष. आता एकमुखी रुद्राक्ष कुठे भेटेल तर जेथे पूजेचे साहित्याचं दुकान आहे तेथे एकमुखी रुद्राक्ष तुम्हाला सहजरित्या मिळून जाईल किंवा आपले स्वामी केंद्र जे आहे स्वामी केंद्रामध्ये सुद्धा तुम्हाला एकमुखी रुद्राक्ष सहजरित्या उपलब्ध होईल किंवा मिळून जाईल. तर तुम्हाला एकमुखी रुद्राक्ष एकच लागणार आहे, जास्तची गरज नाही. एकमुखी रुद्राक्ष लागणार आहे. त्यानंतर ना सफेद रंगाचा एक छोटासा कपडा किंवा सफेद रंगाची एक छोटीशी पोटली जरी असेल तरीही चालेल. नाहीच कपडा नाहीच पोटली भेटली तर सफेद रंगाचा रुमाल जरी घेतला तरीही चालेल. हा रुद्राक्ष हा कपडा घेऊन घरी यायचं. घरी आल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, स्वच्छ स्नान करणं शक्य असेल का रुद्राक्ष आहे म्हणून स्वच्छ स्नानच करायचं आहे. स्वच्छ स्नान करा. त्यानंतर ना तुमच्या देवघराच्या समोर एक स्वच्छ आसन टाकून बसा, धूपदीप अगरबत्ती लावून घ्या. त्यानंतर ना काय करायचं आहे, एक ताम्हण घ्या किंवा ताम्हण नसेल तर एखादी प्लेट वगैरे घ्या. एका कलशामध्ये पाणी भरून घ्या आणि एका बाउलमध्ये किंवा फुलपात्रामध्ये थोडंसं कच्चं दूध घ्या. नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, हा जो रुद्राक्ष आणलेला आहे ह्या रुद्राक्षावरती तुम्हाला प्रथम गंगा अभिषेक घालायचा आहे. म्हणजे गंगा जलाने त्या रुद्राक्षाला अभिषेक घालायचा आहे. अभिषेक गंगाजल म्हणजे पाण्याचा अभिषेक घालून झाला किंवा गंगाजलचा अभिषेक घालून झाला की त्यानंतर ना तुम्हाला दूध जे घेतलेलं आहे कच्चं दूध, त्या कच्च्या दुधाने पुन्हा अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर पुन्हा पाण्याचा अभिषेक तुम्हाला या रुद्राक्षावरती करायचा आहे. हा अभिषेक करून झाला की त्यानंतर रुद्राक्ष स्वच्छ कपड्याने व्यवस्थित पुसून घ्यायचं. जी सफेद रंगाचा कपडा तुम्ही घेतलेला आहे हा कपडा एका पाटावरती किंवा चौरंगावरती अंथरून घ्या. त्यानंतर हा रुद्राक्ष तुम्हाला त्या कपड्यावरती ठेवायचा आणि सफेद चंदन सांगायचं राहिलं, सफेद चंदन तुम्हाला इथे लागणार आहे. सफेद चंदन ज्यावेळेस रुद्राक्ष आणायला जाल त्याच वेळेस पूजेच्या साहित्याच्या दुकानातून घेऊन या. सफेद चंदनच लागणार आहे, लाल चंदन पिवळे चंदन चालणार नाही, तर सफेद रंगाचे चंदन लागणार आहे. कारण आपल्याला माहिती आहे की भोलेनाथाला सफेद रंग जो आहे तो अतिशय प्रिय आहे. सफेद रंग भोलेनाथाला समर्पित आहे म्हणून सफेद रंगाचे चंदन लागणार आहे. सफेद रंगाचे चंदन भोलेनाथाला अतिशय अतिशय प्रिय आहे. हे सफेद चंदन घ्यायचं, ते थोडंसं उगळायचं आणि एका प्लेटमध्ये किंवा जे हे असेल तुमचं जे साधन असेल, म्हणजे एखादे ते हे असतं लाकडी पण येतं चंदन उगळायचं किंवा याचं दगडाचं पण येतं, त्याच्यावरती चंदन उगळून घ्यायचं आणि 7 वेळा तुम्हाला तुमचा हे जे बोट आहे हे बोट, ह्या बोटाने तुम्हाला 7 वेळा चंदन त्या रुद्राक्षाला लावायचं आहे. हे अंगठ्याच्या शेजारचं जे बोट आहे त्याने 7 वेळा रुद्राक्षाला चंदन लावायचं आहे. आणि चंदन लावून झालं की थोडंसं ते सुकेपर्यंत म्हणजे ते सुकेपर्यंत तुम्हाला काय करायचं आहे, तेथेच बसायचं. धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, या कपड्याची एक पोटली तयार करायची. रुद्राक्ष त्यामध्ये ठेवलेला आहे, त्याची एक पोटली तयार करा. पोटली जर डायरेक्ट असेल तर नॉटने डायरेक्ट गाठी देऊन टाका आणि जर कपडा असेल तर 3, 7, 5 जेवढ्या गाठी देणं शक्य आहे तेवढ्या गाठी देऊन छोटीशी एक पोटली तयार करा. ही झालेली पोटली काय करायचं आहे, आता समजा ही पोटली आहे, एक मिनिट तुम्हाला मी दाखवते. आता समजा ही सफेद रंगाची पोटली तयार झाली, तर ही काय करायची, तुमच्या उजव्या हातावरती अशी घ्यायची, उजव्या हातावरती घ्यायची आणि शिवस्तुती सर्वांना माहिती आहे, शिवस्तुतीचं तुम्हाला पठण करायचं आहे. आता ताई शिवस्तुती आम्हाला म्हणता येत नाही, आम्हाला माहिती नाही, यूट्यूबवरती लावून द्या, हातामध्ये हे घेऊन एकदम तल्लीन व्हा, एकदम तल्लीन व्हा आणि ते श्रवण जरी केलं तरीही चालेल, सॉरी ते श्रवण जरी केलं, शिवस्तुती श्रवण जरी केली तरीही चालेल. मोबाईल अवेलेबल नाही ताई मग तर काही हरकत नाही, मोबाईल अवेलेबल नाही मग तुम्हाला शिवस्तुती पठण पण येत नाही आहे, श्रवण पण करणं शक्य नाही, तर ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय किंवा ओम नमः शिवाय, ओम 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 या मंत्राचं 108 वेळा पठण करायचं आहे. हे पठण करून झालं, शिवस्तुती एकदा म्हणायची आणि नंतर ह्या मंत्राचं पठण करायचं. दोन्ही मंत्रापैकी एक मंत्र म्हटलं तरीही चालेल. हे पठण केल्याच्या नंतर हा जो रुद्राक्ष आहे, ही जी पोटली आहे, ही अभिमंत्रित झालेली पोटली तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या घरातील चारही कोपऱ्यांना किंवा चारही भिंतींना काय करायचं आहे, टच करून घ्यायची आहे. चारही भिंतींना टच करून घ्यायची. त्यानंतर ही जी पोटली आहे, ही पोटली तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये, जे आपल्या देवघरात शिवपिंड आहे त्या शिवपिंडीच्या समोर ठेवायची आहे. थोडा वेळ ध्यानस्थ बसायचं आहे. ध्यानस्थ बसून दीर्घ श्वास घेऊन तुम्हाला या रुद्राक्षाला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये हे जे काही चालू आहे, माझ्या घरामध्ये हा जो कलह, हे जे वादविवाद, हे जे काही चालू आहे हे त्वरित थांबू द्या. यावरती तुम्ही काहीतरी पर्याय काढा आणि तुम्ही काहीतरी माझं घर सुखी, समाधानी, आनंदी बनवा. माझ्या घरातील जे काही कलहाचं वातावरण आहे ते शांततेचं वातावरण बनवू द्या. माझ्या घरामध्ये पूर्वीप्रमाणे जो काही आनंद होता, सुख होतं, समाधान होतं, हे समाधान येऊ द्या. माझ्या घरातून अवलक्ष्मी निघून जाऊन माझ्या घरामध्ये सलक्ष्मीने वास्तव्य करू द्या, अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. 2 मिनिटं तसंच शांत बसायचं. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ही जी पोटली आहे ही पोटली तुम्ही तुमच्या कंटिन्यू देवघरामध्ये सुद्धा ठेवू शकता, तुमच्या तिजोरीमध्ये सुद्धा ठेवू शकता किंवा तुमचा उद्योग व्यवसाय आहे तर तुम्ही त्या गल्ल्यामध्ये सुद्धा ठेवू शकता किंवा तुमचा जो मुख्य दरवाजा आहे त्या मुख्य दरवाजाला जरी तुम्ही ही पोटली बांधलीत तरीही चालेल, काहीही हरकत नाही. जेव्हापासून तुम्ही ही पोटली बांधाल, तेव्हापासून तुमच्या घरात इडापिडा, बाधा, दोष, त्याचप्रमाणे जे काही वादविवाद होते, कलह होते, हे सर्व थांबण्यास मदत होईल. तुमच्या घरामध्ये आनंदाचं वातावरण पूर्ववत व्हायला सुरुवात होईल. तुमच्या घरामध्ये खूप छान बदल होताना तुम्हाला दिसतील. हा जो उपाय आहे हा उपाय घरातील कोणीही करू शकतं, महिलाही करू शकतात, पुरुषही करू शकतात. फक्त ज्यावेळेस पिरियड, सुतक आणि विटाळ असेल त्यावेळेस तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. इतर वेळेस तुम्ही कोणत्याही सोमवारी हा उपाय करू शकता, दिवसभरामध्ये कधीही करू शकता. आता ताई ही पोटली किती दिवस ठेवायची, तर सुरुवातीला सांगितली ही पोटली जी आहे ही वर्षानुवर्षे जरी म्हटलं तरी तुम्ही तशीच दरवाजाला लटकवून ठेवू शकता. किंवा ज्यावेळेस तुम्हाला असं वाटेल की आता ह्या पोटलीचा इफेक्ट कमी होत आहे त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, पोटली सोडायची, त्यातील जो रुद्राक्ष आहे हा रुद्राक्ष वाहत्या पाण्यात सोडून द्या किंवा तोच रुद्राक्ष पुन्हा जरी वापरला, पुन्हा जरी त्यावरती गंगाजलाचा अभिषेक वगैरे करून किंवा पाण्याचा अभिषेक, दुधाचा अभिषेक करून पुन्हा हा रुद्राक्ष अभिमंत्रित केला आणि पुन्हा हा उपाय शिवस्तुती नामस्मरण करून पुन्हा अभिमंत्रित करून तुम्ही पुन्हा लटकवून ठेवला किंवा तिजोरीत ठेवला किंवा कंटिन्यू देवघरामध्ये जरी ठेवला तरीही चालेल. अगदी रुद्राक्ष सफेद कपड्यामध्ये न बांधता जरी तुम्ही देवघरामध्ये ठेवलात तरीही चालेल, काहीही हरकत नाही, तरीही चालतं. किंवा रुद्राक्ष कंटिन्यू जर कॅरी करणं शक्य असेल तर तुमच्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये म्हटलं तरीही तुम्ही ठेवू शकता. ज्या व्यक्तीच्या गळ्यात, हातात किंवा पॉकेटमध्ये रुद्राक्ष असतो त्या व्यक्तीच्या जवळपास कोणत्याही प्रकारची बाधा कधीच येत नाही. त्याला शत्रुपीडा म्हणा किंवा कोणतीही पीडा, कोणतेही संकट त्याच्या जवळ येत नाही. कोणतेही प्रकारचा दोष त्याला कधीच लागत नाही. इतकी छान आपल्याला माहिती आहे गुरुचरित्रामध्ये तसेच शिवलीला अमृतमध्ये रुद्राक्ष महिमा दिलेला आहे. रुद्राक्षाला खूप मोठी ताकद आहे, म्हणून रुद्राक्षाचा हा उपाय खूप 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 महत्त्वाचा आहे. हा उपाय तुम्हीही करा. तुमच्या जवळपास ज्यांना कुणाला अशा बाधा असतील, पीडा असतील त्यांनाही सांगा. उपाय फक्त तुमच्यापर्यंत सीमित नका हो ठेवू, इतरांनाही सांगत चला. म्हणजे कसं होतं, त्यांच्या घरामध्ये काही बदल झाले, सुधारणा झाल्या तर त्याचं पुण्य निश्चित कळत न कळत तुम्हालाही लागणार आहे. निश्चित सांगितलेली माहिती सर्व तुम्हाला समजली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ हे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.